मैं मेरे फॉलोअर्स से गुजारिश करूंगा कि आप Bc News India को लाइक करें, सब्सक्राइब करें, उससे जुड़ें और शेख जुबैर की ताकत बने Bc News India.
कापसाला भाव देण्याच्या संदर्भामध्ये माननीय एक मंत्री जे नेहमी इकडून तिकडे तिकडून करतात, तसे सुजान सर्वज्ञ सगळे मंत्री जे त्याच्यापैकी एक मंत्री आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये सात दिवस दहा दहा दिवस उपोषणाला बसला होता. त्या कालखंडात दहा वर्षापूर्वी की कापसाला त्या ठिकाणी भाव मिळाला पाहिजे. आतापर्यंत बस सहा हजार रुपये का नाही भाव मिळत, आपला दहा हजार रुपये का भाव येत नाही, बारा हजार रुपये का भाव येत नाही.
अरे मला बोला, तुम्ही तुमचं बोलले ना रे, ते कापसाचं मला सांगताय तुम्ही उपोषणाला बसलो, मला सांगू द्या ना काय धंदे केले यांनी. हा बांगड्या काय बांगड्या, आता झालं तोंड काढा एवढं, आता काय राहिलं बांगड्या, भोगता ना भोगता ना एवढं, हा चाललं काय काय बरोबर चाललंय. हा तुम्ही काय म्हणजे रॉयल्ट्या चोरी करायच्या, रॉयल्टी मध्ये चोरी, स्टॅम्प ड्युटी चोरी, घरचे लोक बसतात तीन तीन वर्ष जेलमध्ये बसले ना, अजून काय ते छाटे टोकडे नुसतं बडबड करायची. हा कोणामुळे? अहो चोऱ्या कोणी केल्या, चोऱ्या कोणी केल्या? तुमच्या घरामध्ये काय झालं, तुमच्या घरात काय झालं, पोराला का मारलं, का तोंड काळं केलं, का तोंड काळं केलं? मी तर मी तर म्हटलं नार्को टेस्ट करा.
सभागृह माझं भाषण हे सर्वत्र चालू होतं. माझं भाषण मी शांततेनं करत होतो. कुणाच्या बुडाला आग लागायची काय कारणच नव्हतं त्याच्यामध्ये. तुम्हाला जर आरोप या ठिकाणी करायचे, सरकार तुमचं आहे, सरकारच्या मधलं तुम्ही म्हटलं सीबीआय कडून चौकशी करा, आणखी कुणाकडून चौकशी करा. नाथा भाऊचा नाथा भाऊचा काही संबंध असेल तर ते बाहेर येईल. नुसते आरोप करायचे, नुसते खोटे नाटे गुन्हे दाखल करायचे, ईडी सारखा गुन्हा माझ्यावर दाखल करायला तुम्हाला काय आरत्या ओवाळायच्या काय तुमच्या? काय यांच्या आरत्या ओवाळल्या पाहिजे?
मी याच्या आधी पण सांगितलं की मी कालच दिल्लीवरनं सकाळी आली. आमचं पण अधिवेशन सुरू होतं, आमचे पण तिथे अनेक विषय तिथे सुरू होते आणि सध्या मी माझ्या मंत्रालयाच्या कार्यक्रमामध्ये व्यस्त आहे किंवा ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये व्यस्त आहे, म्हणून महाराष्ट्राच्या विधा विधिमंडळामध्ये काय सुरू आहे याच्याकडे माझं लक्ष नाही. पण प्रार्थना एवढीच आहे की या दोन नेत्यामधले या सगळे जो काही विषय आहे तो संपेल लवकरात लवकर आणि आपल्या जिल्ह्यामध्ये विकासाला गती मिळेल. कारण की आता म्हणजे आमच्या पक्षाचं म्हणते, आमच्या महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं आमचं भाग्य आहे की आज आम्हाला जिल्ह्याला मंत्री जे आहे, आज दोन कॅबिनेट मंत्रीपद इथे, तीन कॅबिनेट मंत्रीपद इथे आलेले आहे. माझ्यासहित चार मंत्री जिल्ह्यात झालेले आहे. अपेक्षा एवढीच आहे की आमच्या माध्यमातून जास्तीत जास्त विकासाचे काम आपल्या जिल्ह्यामध्ये झाले पाहिजे. लोकांच्या ज्या काही आमच्याकडनं अपेक्षा आहेत त्या आम्हाला पूर्ण करता करता आल्या पाहिजे. म्हणून त्याच्याकडे जर आपण सगळ्यांनी तुम्ही सुद्धा माझ्यासहित तुम्ही सुद्धा जर त्याच विषयांकडे जास्त लक्ष दिलं तर मला असं वाटतं लोक आपल्याकडनं समाधानी
ताई, ताई मात्र सभा
ताई, हे दोघं
राहतील.
ताई
नेता आपल्यासाठी आदरणीय आहे. मागच्या काळात तुम्ही बोलला होता की या दोघं नेत्यांमधील दरी जी आहे मी ती दूर करण्याचा प्रयत्न करेन, पुन्हा एकदा प्रयत्न करणार का?
बघा, नक्कीच दोघं नेते माझ्यासाठी आदरणीय आहेच, कारण की दोघांचं स्थान माझ्या आयुष्यात हे महत्त्वाचं आहे. आज खडसे साहेब घरातले व्यक्ती आहे, गिरीश भाऊंनी नेहमी मुलगी म्हणून माझ्याकडे माझ्याकडे बघितलं, म्हणजे मला सांभाळलेलं आहे. आज आमचे ते नेते आहे. माझा मुलगी म्हणून प्रयत्न हाच राहील की हे विषय कुठे ना कुठे बंद झाले पाहिजे आणि जिल्ह्याच्या विकासासाठी सगळ्या नेत्यांनी.